फुलंब्री शहरासह तालुक्यात भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शहरातील विविध संस्था, निमशासकीय कार्यालय आणि शासकीय कार्यालय येथे मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण देखील करण्यात आलं आहे. त्यात पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक संजय सहाणे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती येथे संचालक वरून पाथरीकर, नगरपंचायत कार्यालयात प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी ऋषिकेश भालेराव, तर मुख्य प्रशासकीय इमारतीचा तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी डॉक्टर कृष्णा कानगुले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयात उपविभागीय अभियंता राजेंद्र हेलातले या ठिकाणी विविध ठिकाणी ध्वजारोहण प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट, प्रेरणा बँकेचे अध्यक्ष जगन्नाथ काळे, अनुराधा चव्हाण, संदीप बोरसे, योगेश मिसाळ, राम बनसोड, वाल्मिक जाधव, बाबासाहेब शिंगारे, आनंदा ढोके, सुदाम पवार, तालुक्यातील माजी सैनिक यांच्यासह विविध कार्यकर्त्यांनी अधिकारी, कर्मचारी, नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.